नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. गोड म्हणलं तर कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच गोड खायला आवडतं. आणि शेवयाची खीर म्हणलं तर बऱ्याच गृहिणींची कंप्लेंट असते की खीर आहे ती सुटसुटीत होत नाही, गाठी होत्यात. तर आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने ही शेवयाची खीर रेसिपी शेअर करणार आहे. एकदम सुटसुटीत सुळसुळीत ही तयार होते, अजिबात गाठी वगैरे होत नाहीत. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खावं वाटेल तेव्हा तुम्ही ही खीर पटकन अशी बनवून खाल. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. शेवयाची खीर बनवण्यासाठी इथं मी घरीच बनवलेल्या ज्या रव्याच्या शेवया आहेत ना तर त्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे विकत असतील तर तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता, पण मी आज तुमच्यासोबत मुद्दामच घरच्या शेवयाची खीर एकदम सुटसुटीत कशी तयार होते ती सांगणार आहे. त्याच्यामुळे इथं मी घरच्या शेवया घेतलेल्या आहेत, ज्या आपण मशीनवर करून आणतो रव्याच्या, त्याच मी घेतलेल्या आहेत. तर इथं मी एक वाटी घेतलेले आहे, तर ही बिना रोस्टेड आहेत. त्यासाठी इथं मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोडीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. वेलची पूड घेतलेली आहे चवीनुसार आणि इथं मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता घेतलेले आहे. ते प्रत्येकी 4 ते 5 असे घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेले आहेत. तर चला आता सगळ्यात पहिले आपण ह्या शेवया आहेत ना तर त्या भाजून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक पळी एवढं तूप घालायचं आहे, जे साजूक तूप असतं ते घालायचं आहे. इथं आपण घरच्या शेवया घेतलेल्या आहेत, बिना रोस्टेड घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या आयत्या भाजलेल्या असतील ना त्या घेतल्या तरी चालतील, पण इथं मी ज्या आपल्या रव्याच्या असतात ना त्याच घेतलेल्या आहेत. आता इथं आपण तेल गरम झाल्यावर ह्याच्यात आपण शेवया आहेत ना ते घालून घेऊया आणि छान असं आपल्याला हलक्या बदामी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला शेवया आहेत ना तर त्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजून घेणं महत्त्वाचं आहे. भाजून घेतल्या तरच तुमच्या जो भात आहे ना चांगला सुटसुटीत असा सुळसुळीत होईल. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला छान असे हे जे शेवया आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागतात ह्या शेवया भाजण्यासाठी. त्याच्यामुळे घाई गडबड न करता कमी गॅसवरच आपल्याला शेवया आहेत ते छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर चला मी अशा शेवया आहेत ना त्या भाजून घेते. इथं जवळजवळ 5 मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता हलकासा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आणि इथं मी गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे, तर कमी गॅसवरच इथं मी शेवया आहेत ना तर त्या भाजून घेतलेल्या आहेत. तर ह्या शेवया आपल्याला जवळजवळ अजून 5 ते 10 मिनिटासाठी छान अशा खरपूस भाजून घ्याव्या लागतील. इथं जवळजवळ 15 मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता त्याचा कलर आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि मंद आचेवरची मी शेवया छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण या शेवया आहेत ना ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढं काय करायचं आहे ते तुम्हाला सांगेनच मी, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता इथं सेम आपल्याला त्याच कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी 1 कप एवढे शेवया घेतल्या होत्या ना, तर त्यासाठी इथं मी 1.5 कप एवढं पाणी घेणार आहे. तर पाण्याचं प्रमाण बरोबरच ठेवा, म्हणजे तुमची खीर आहे ना एकदम सुटसुटीत होईल, अजिबात चिखलासारखी अशी त्याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत किंवा कच्ची पण राहणार नाही. त्याच्यामुळे सांगितलेलं तेवढंच पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. आता इथं मी बरोबर त्याच वाटीने 1.5 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आता इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि फुल गॅस करून आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर त्याच्या आधी इथं मी 1 चमचा अजून तूप घालणार आहे. तर ही एक महत्त्वाची टीप आहे की आपली जी खीर आहे ती छान अशी सुटसुटीत होण्यासाठी तूप घालणं आवश्यक आहे. आता ह्याच्यातच मी जी वेलची पूड घेतली होती ना ती घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर तुम्हाला कुठला वेगळा फ्लेवर घालायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आता इथं वेलची पूड घातल्याच्या नंतर अजून इथं एक मी जशी हलवाई स्टाईल बुंदी वगैरे असते ना तर तसा कलर येण्यासाठी इथं मी फूड कलर आहे ना तर तो घालणार आहे. आता इथं मी 1 वाटी एवढं हे शेवायचं घेतलं होतं ना तर त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी एवढी साखर घालणार आहे. इथं मी चिमूटभर हिंग कलर असतो तो घातलेला आहे, तर येलो कलर मी घेतलेला आहे. इथं तुम्हाला केशर घालायचं असेल ना तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान असा खीरला कलर येईल. पण इथं मी कलरचा वापर केलेला आहे. आता इथं आपल्याला जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता इथं मी जी साखर घेतली होती ती पण घालणार आहे. तर साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. साखरेच्या ऐवजी तुम्ही तर गूळ घातला तरी चालेल, पण साखर घातल्यावर छान अशी टेस्ट येते. आता इथं आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला जे शेवया आहेत ना तर त्या घालायच्या नाहीत, त्याच्यामुळे साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. इथं ही साखर आहे ते पूर्णपणे विरघळलेली आहे. आता इथं आपण ज्या शेवया भाजून घेतल्या होत्या ना तर त्या घालायच्या आहेत. आता इथं मी गॅस फुलच केलेला आहे आणि जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना ते पण घालायचे आहेत. तर असं ह्या स्टेजला घातल्यामुळे छान असे ड्रायफ्रूट्स पण आहेत आपले छान असे शिजतील. आता इथं मी गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे, जेणेकरून पटकन अशा आपल्या शेवया आहेत ना तर शिजतील आणि हलक्याशा शिजत आले की नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आता इथं मी फुलच गॅस केलेला आहे आणि फुल गॅस करून आपल्याला कंटिन्यू असं हे हलवून घ्यायचं आहे. इथं आपण शेवया भाजून घेतल्यामुळे अजिबात चिवट वगैरे होत नाही, तर छान असं सुटसुटीत होत्यात. तर बघू शकता मस्त असं हे आपल्याला कलर आलेला आहे. आता इथं बघू शकता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि आपली जी खीर आहे ना छान अशी दाटसर झालेली आहे. आता इथं आपल्याला एक स्टेप करायची आहे. आता ही खीर आहे ती आपल्याला झाकून ठेवायची आहे. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, ज्या शेवया आहेत ना छान अशा फुलतात आणि मस्त अशा शिजतात पण. आता इथं मी जवळजवळ 5 मिनिटासाठी ही जी खीर आहे ना ती अशी झाकून ठेवते. इथं 5 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता मस्त आपली ही जी शेवयाची खीर आहे ना छान अशी फुलून आलेली आहे आणि जे शेवया होत ना छान असे शिजलेले आहेत. तर अजून ह्याच्यात पाणी आहे, जोपर्यंत ह्याच्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही जी खीर आहे ना तर शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला आता ही खीर आहे ना छान अशी मऊसूद शिजवून घ्यायची आहे. कमी गॅस केल्यामुळे काय होतं, हळूहळू ही जी खीर आहे ना आपली शिजते. फुल गॅस राहिला तर पटकन असं त्याचं पाणी आटतं आणि आपली खीर आहे ते शिजत नाही. त्याच्यामुळे आता ह्या स्टेजला गॅस कमी करून आपल्याला कमी गॅसवरची खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे.
इथं जवळजवळ 5 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता पूर्ण जे आपल्या खीरीमधलं पाणी आहे ते पूर्ण आटलेलं आहे आणि आपल्या शेवया आपण छान अशा शिजलेल्या आहेत. आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला शेवया आहेत त्या परत झाकून ठेवायच्या आहेत आणि परत आपल्याला 2 मिनटासाठी असंच हे वाफवून घ्यायचं आहे. तर असंच 2 मिनटं ठेवल्यामुळे पण होतं, वाफेने छान अशी आपली खीर आहे ते शिजून होते. आता शिजल्याच नंतर तुम्हाला दाखवते. इथं आपली झटपट अशी घरच्या शेवयापासून इथं आपली सुटसुटीत अशी शेवयाची खीर आहे ती तयार झालेली आहे. अजिबात चिवट वगैरे झाली नाही किंवा गाठी वगैरे नाही ते झाल्या, मस्त अशी झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.